सोशल मीडियावर अनेक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही व्हिडिओ इतके भयानक असतात की अंगावर काटा येतो. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये मद्यपी शिक्षकाने शर्टाच्या खिशात चक्क शाळेत दारूची बॉटल आणल्याचे दिसत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही धक्का बसेल. शाळा हे विद्येचे माहेरघर असते. अनेक विद्यार्थी येथे ज्ञान संपादन करायला येतात. अशा ठिकाणी मुलांना चांगले शिक्षण आणि संस्कार मिळावे अशी अपेक्षा प्रत्येक पालकांची असते. पण दारू पिऊन शाळेत हजेरी लावलेल्या या शिक्षकाचा व्हिडिओ पाहून कोणालाही संताप येईल. या व्हायरल व्हिडिओमध्ये एका शिक्षकाचा संतापजनक प्रकार दिसून येईल. या शिक्षकाने चक्क दारू पिऊन शाळेत हजेरी लावली आहे. व्हिडिओ तुम्हाला दिसेल की शिक्षकाच्या शर्टच्या खिशात एक दारूची बाटली आहे. जेव्हा व्हिडिओ काढणाऱ्या व्यक्तीने या शिक्षकाला दारूच्या बाटलीविषयी विचारले तेव्हा शिक्षक ही दारूची बाटली हाताने लपवताना दिसतो. त्यानंतर तो व्हिडिओ काढणाऱ्या व्यक्तीबरोबर वाद घालतो. मी रोज पितो, तुम्हाला कोणती समस्या आहे का, असं उलट बोलताना हा शिक्षक दिसतो. व्हिडिओत पुढे तुम्हाला दिसेल की हा शिक्षक शाळेतील शिक्षकांच्या कक्षेत जातो आणि टेबलासमोर बसतो. टेबलावर दारूची आणि पाण्याची बाटली ठेवतो आणि बाटलीत दारू आणि पाणी ओततो. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. अनेक जणांनी हा व्हिडिओ पाहून संताप व्यक्त केला आहे. सुधीर मिश्रा या एक्स अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिले, शिक्षकाला कामावरून काढेपर्यंत ही पोस्ट रिपोस्ट करा. शाळेत दारू पिऊन येत हा शिक्षक मुलांच्या भविष्याशी खेळत आहे. छत्तीसगडच्या बिलासपूर येथील या शिक्षकाचे नाव संतोष केवट आहे.